13 जूनपासून सुरू झालेल्या इराण इस्रायल युद्धानं आता भीषण रूप धारण केलंय. इस्रायलनं इराणची राजधानी तेहरानच्या आकाशावर नियंत्रण मिळवल्याचा दावा केला असून इराणकडून सतत हल्ले जारी आहेत. या युद्धात आत्तापर्यंत 600हून अधिक लोकांचा बळी गेलाय, ज्यापैकी इस्रायलचे 24 नागरिक आहेत. युद्धानं जोर पकडल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणनं बिनशर्त सरेंडर करावं असं आवाहन केलं. पण इराणचे सुप्रीम लीडर Ayatollah Khamenei यांनी त्यांचा हा प्रस्ताव साफ धुडकावून लावला. इराण कधीही शरणागती पत्करणार नाही असं खोमेनींनी स्पष्ट केले. त्यानंतर आता युद्ध आणखी भडकण्याची शक्यता वर्तवली जाते. पण याच दरम्यान एक रिपोर्ट समोर आला, ज्यामुळं इस्रायलची चिंता वाढली. या रिपोर्टनुसार इस्रायल या युद्धात आणखी फक्त 10 दिवस तग धरू शकणार आहे. येत्या 10 दिवसात जर अमेरिकेकडून मदत मिळाली नाही तर इस्रायल पुढं मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं, असं या रिपोर्टमध्ये म्हटलंय. हा रिपोर्ट नेमका आहे काय? इराण विरोधात संघर्षाला तोंड फोडणारा इस्रायल आता फार काळ टिकू शकत नाही अशा चर्चा का होत आहेत आणि आता अमेरिकेची युद्धात एंट्री होणार का? सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या युद्धाला सुरुवात झाली इस्रायलकडून. इस्रायलनं इराणचा अण्वस्त्र प्रोग्राम बंद पाडण्यासाठी पहिला हल्ला केला. यात इराणचे अनेक नेते आणि सैनिकी अधिकाऱ्यांचा मृत्यू झाला. यानंतर इराणनंही इस्रायलवर एकापाठोपाठ एक मिसाईल्स डागायला सुरुवात केली. सुरुवातीला इस्रायलनं यातल्या बहुतेक मिसाईल्स हवेतच हाणून पाडल्या, पण तरीही इराणचा मारा चालूच राहिला. इराणच्या काही मिसाईल्स इस्रायलच्या तेल अवीव आणि हैफासारख्या मोठ्या शहरांवर पडल्या, तर एक मिसाईल थेट पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्या घराजवळ पडलं. यानंतर आत्तापर्यंत ज्यासाठी इस्रायलचं कौतुक व्हायचं ते एअर डिफेन्स सिस्टीम आयर्न डोमवर अनेक प्रश्नचिन्हही उपस्थित झाले. आयर्न डोमचा सक्सेस रेट कमी झाल्याचंही बोललं गेलं, पण आता समोर आलेल्या रिपोर्टमुळं इस्रायलचं टेन्शन आणखी वाढलंय. हा रिपोर्ट काय आहे आणि या रिपोर्टमध्ये इस्रायलबाबत काय म्हटलंय ते आता बघूया. अमेरिकेतला प्रसिद्ध न्यूजपेपर वॉल स्ट्रीट जर्नल यानं नुकताच एक रिपोर्ट जारी केला. या रिपोर्टनुसार इस्रायलकडे असलेल्या मिसाईल्सचा साठा अत्यंत वेगाने संपतोय. या रिपोर्टमध्ये म्हटलंय की इस्रायलला आता त्यांच्या डिफेन्स सिस्टीममध्ये तैनात असलेल्या ॲरो इंटरसेप्टर मिसाईल्सची कमतरता भासत आहे. हे तेच मिसाईल्स आहे ज्यांना इतके दिवस इराणचे हल्ले परतवून लावले होते. रिपोर्टमध्ये दावा करण्यात आलाय की इस्रायलनं इराणचे 1/3 मिसाईल्स नष्ट केलेत, पण इराणकडे अद्यापही मिसाईल्सचा मोठा साठा शिल्लक आहे. इराणकडे असणाऱ्या एकूण मिसाईल्सपैकी अर्धे मिसाईल जमिनीखाली लपवून ठेवण्यात आलेत, ज्याचं अजूनपर्यंत कोणतंही नुकसान झालेलं नाही. जर इराणनं इस्रायलवरचे हल्ले याच वेगानं चालू ठेवले तर इस्रायल या युद्धात आणखी फक्त 10 ते 12 दिवस तग धरू शकतो, असं या रिपोर्टमधून सांगण्यात आलंय. रिपोर्टमध्ये पुढे म्हटलंय की सध्या इस्रायलच्या डिफेन्स सिस्टीमवर मोठा ताण पडतोय. जर इराणनं आपले हल्ले थांबवले नाहीत तर इस्रायल इराणची प्रत्येक मिसाईल पाडू शकणार नाही. इस्रायलला कोणती मिसाईल पाडायची याची निवड करावी लागेल. ही भीषण परिस्थिती असून यामुळे लाखो नागरिकांचा जीव धोक्यात असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. जर ही परिस्थिती आली तर इस्रायलला युद्धात अमेरिकेच्या मदतीवर अवलंबून राहावं लागेल. रिपोर्ट्सनुसार इराणकडे सुमारे 2000 बॅलिस्टिक मिसाईल्सचा साठा आहे.
अमेरिका किंवा इस्रायल पूर्ण वेळ हे सगळे मिसाईल्स इंटरसेप्ट करू शकत नाहीत. आता इस्रायल आणि त्यांच्या मित्र देशांना लवकरात लवकर पावलं उचलावी लागतील, असंही संरक्षण तज्ज्ञांनी सांगितलंय. इस्रायलचं वृत्तपत्र द मार्करच्या म्हणण्यानुसार इस्रायलला इराणचे हल्ले परतवून लावण्यासाठी एका रात्रीत तब्बल 285 मिलियन डॉलर्सचा खर्च येतोय. यातल्या फक्त ॲरो सिस्टीममधल्या एका इंटरसेप्टरचा खर्च 3 मिलियन डॉलर्स इतका आहे. आता या सगळ्यामध्ये अमेरिका काय करतंय? इस्रायलची मदत करण्यासाठी अमेरिकेनं काय पावलं उचललेत? तर वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टमध्ये म्हटलंय की अमेरिकेला या धोक्याची कल्पना आधीच आली होती, ज्यानंतर अमेरिकेनं इस्रायलची मदत करण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. अमेरिकेनं त्यांचे थाड मिसाईल्स आणि डिस्ट्रॉयर्स भूमध्य समुद्रात तैनात केले असल्याची बातमी आहे. यासोबतच युरोपियन आणि नाटो बेसेसवरून इंटरसेप्टर मिसाईल्सच्या साठ्याची मदत पाठवायला सुरुवात केली आहे. ही मदत सध्या इस्रायलच्या दिशेने येते. यासोबतच अमेरिका इराण लॉन्च करत असलेल्या मिसाईल्सवरही लक्ष ठेवून आहे. अमेरिकेकडून या हल्ल्यांचे रिअल टाइम सॅटेलाइट इमेजेस इस्रायलला पुरवले जात आहेत. तज्ज्ञांचा दावा आहे की इस्रायलला त्यांच्या ॲरो सिस्टीमला पूर्णपणे अपडेट करण्यासाठी आणखी 2 ते 3 आठवड्यांचा कालावधी लागू शकतो. तोपर्यंत इस्रायलला अमेरिकेच्या मदतीवरच अवलंबून राहावं लागणार आहे. आता या सगळ्यामध्ये इराणचा प्लॅन काय आहे ते सुद्धा जाणून घेऊ. इराण इस्रायलवर हायपरसॉनिक मिसाईल्सनं अटॅक करत आहे. या हल्ल्यांमध्ये इराण fattah 1 सारख्या हायपरसॉनिक मिसाईलचा वापर करतोय. या मिसाईलची स्पेशालिटी म्हणजे त्याच्यात पारंपरिक रडार यंत्रणेला चकवा देण्याची क्षमता आहे. हे मिसाईल्स 13 मॅक ते 15 मॅक इतक्या वेगानं हिट करू शकतात. हा वेग खूप जास्त आहे. तसंच हे मिसाईल्स हवेतच आपली ट्रॅजेक्टरी चेंज करू शकतात, ज्यामुळे शत्रूला कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. इस्रायलवर याच मिसाईल्सनं जास्तीत जास्त अटॅक करायचा हा इराणचा प्लॅन आहे. गेल्या शुक्रवारी इराणी मिसाईल्सनं तेल अवीवमधल्या IDFच्या हेडक्वार्टरजवळ धडक दिली. रविवारच्या हल्ल्यामुळं इस्रायलला हैफाजवळच्या एका प्रमुख तेल शुद्धीकरण कारखान्याचं काम बंद करावं लागलं. तर मंगळवारी सकाळी इराणी मिसाईल्स तेल अवीवच्या उत्तरेकडे असलेल्या इस्रायलच्या गुप्तचर संस्थेच्या एका ऑफिसजवळ कोसळली. इस्रायली सरकारनं इराणच्या हल्ल्यांमध्ये आतापर्यंत 24 जणांचा मृत्यू आणि 600हून अधिक जखमी झाल्याची पुष्टी केली आहे. आता या युद्धाचं भविष्य काय? तर समजा इस्रायलला अमेरिकेची मदत वेळेवर मिळाली तर इस्रायल युद्धात पुन्हा स्टेबल होऊ शकतं. इस्रायलला आपली डिफेन्स सिस्टीम अपडेट करायला वेळ मिळू शकतो, पण यामुळे इराणकडे असलेले ॲडव्हान्टेज नाहीसे होतील. या परिस्थितीत इराणकडून डिप्लोमसीचा वापर केला जाऊ शकतो. पण जर इस्रायलला अमेरिकेची मदत मिळाली नाही आणि त्यांची डिफेन्स सिस्टीम 10 दिवसानंतर कोलमडून गेली तर मात्र इस्रायलवर मोठं संकट उभं राहू शकतं. या परिस्थितीत इस्रायलला फक्त सिलेक्टिव्ह जागा डिफेंड करण्याचा पर्याय निवडावा लागेल. Attack is the best defence असं म्हटलं जातं. या परिस्थितीत इस्रायलला स्वतःची रक्षा करण्यासाठी इराणवरचे आपले हल्ले आणखी तीव्र करावे लागतील. यात सर्वात वाईट परिस्थिती आहे फुल स्केल युद्धाची. जर हे युद्ध आणखी पेटलं तर यात शेजारील इराक, सिरिया आणि लेबानन सारख्या देशही उडी घेऊ शकतात. या परिस्थितीत हे युद्ध कोणत्याही वळणावर जाऊ शकतं. सध्या तरी या युद्धात दोन्ही देशांचं नुकसान होतंय.
इस्रायलच्या हल्ल्यामुळे इराणचे लष्करी तळं, तेल शुद्धीकरणाच्या पायाभूत सुविधा आणि अणुप्रोग्रामला मोठा धक्का बसलाय. पण सोबतच इराणच्या मिसाईल अटॅकमुळे इस्रायलच्या महत्त्वाच्या शहरांनाही मोठं नुकसान झेलावं लागतंय. पण या सगळ्यात कुठेतरी इस्रायलचा फुग्गा फुटला असंही बोललं जात आहे. आता हे युद्ध कुठवर चालतं, यात आणखी किती लोक भरडले जातात याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.